नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये आता काव्या स्वतःशीच खूप काही बोलत असते. काव्याला खूप वाईट वाटत असतं, कारण आता या ठिकाणी काव्यामुळे जीवाचा जीव धोक्यामध्ये असतो. तर आता काव्या इतकी रडते इतकी रडते, ती म्हणते जीवा पुढे मी तुझ्याशी अशी कधीच वागणार नाही, मी खरंच तुझ्या जीवाशी खेळली आहे, मला क्षमा कर, मला माफ कर जीवा प्लीज. तुझ्यासाठी मी आता पार्थसोबत संसार करायला तयार आहे, मी तुझ्या आयुष्यामध्ये कधीच येणार नाही, पण तू प्लीज बरा होणार आहे. तू बरा नाही झाला, तुला शुद्ध नाही आली तर माझं कसं होईल? प्लीज ऐक ना, मी मलाच दोष देत राहील, कारण मला तुझ्याशिवाय काहीच सुचत नाही आहे रे सध्या. तू बरा हो आणि तू तुझ्या तुझ्या संसाराला नंदिनीसोबत तू सुखी संसार कर, पण प्लीज तू आधी तुला शुद्ध येऊ दे, तू तुझी तब्येत बरी होऊ दे, असं ती आता तिची तिची बोलत असते आणि छडीने तिच्या हाताला मारत असते. ते स्वतःला खूप त्रास करून घेत असते. तर आता इकडे ती परत म्हणते, हे बघ जीवा, तुझ्यासाठी ना मी काही काहीही करायला तयार आहे, मी ना पार्थसोबत संसार करायला सुद्धा तयार आहे, मी पार्थसोबत संसार करेल, तू नंदिनी सो ताईसोबत व्यवस्थित तुझा तुझा संस्कार संसार कर, पण प्लीज तू आहे ना असं रागवू नको माझ्याशी, प्लीज तू बरा हो, असं ती आता तिच्या तिच्या याच्याने बोलत असते. आणि ती म्हणजे ती खूप पश्चाताप करत असते त्या गोष्टीचा की मी जीवाला खूप हिणावलं. जीवा प्ली म्हणत होता काव्या ही बोलायची वेळ नाही आहे, मला खूप समजावलं जीवाने, पण मी ऐकलं नाही, मीच खूप हिणावलं जीवाला. तर आता इकडे ती जीवा जीवाला अजून काही शुद्ध आलेली नसते. काव्य तिच्या हातावर आता जोरजोरात जोरजोरात हातावर काठीने वार करत असते आणि पश्चाताप करत असते. तर मंडळी आता काव्य जीवाच्या आयुष्यातून आता निघून जाईल आणि पार्थसोबत संसार करेल. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील.